आज जे मंदिर संस्थान तुळजापूर जवळ आपलं आंदोलन चालू आहे प्रामुख्याने आपल्या मागण्या का काय आहेत त्याने एकंदरीत विषय काय आहे माझा विषय आहे की प्रामुख्याने पहिला विषय आहे की दोन हजार तेराला ला लेखापाल यांची भरती झालेली होती आणि दुसरा मुद्दा आहे की दोन हजार चोवीसला ला एक सत्तेचाळीस जणांची भरती झाली होती या दोन्ही विषयात की सत्तेचाळीस जणांची भरती झाली होती त्यानंतर काही दिवसानं आता निकाल लागल्यानंतर दोन जण ठराव घेण्यात आला घेण्यात आला मंदिर संस्थानाचा की तेरा जणांची त्यांना अतिरिक्त जागा लागणार आहे जावं लागणार असा ठराव घेतला पण ठराव घेतल्यानंतर त्यांनी कुठलीही सूचना त्यांच्या वेबसाईटवर किंवा त्यांच्या संजीव सगळं कुठलीही नाही टाकली त्यानंतर कशी भरती केली के काय केली भरती त्यात कुठलाही मोठं नाही त्यांनी मंदिर संस्थाने सत्तेच्या सत्यचाळीतनाची भरती केली होती सत्यचाईदनाचे पेपर घेतले बाकी सगळ्या गोष्टी केल्या आणि त्यावेळेस सगळं लगेचही पद्धतीने सगळ्या करण्यात आल्या पण नंतर जो दुसरा जो मुद्दा आहे की वेबसाईटवर टाकणं किंवा तुम्हाला तेरा जणांची भरती घ्यायची होती मग कशा पद्धतीने तुम्ही भरती बर केली मग एका भरतीला तुम्ही दहा दहा जण दहा दहा उमेदवार तुम्ही बोलले कशामुळे बोलू तुमचं तर ठरलं होतं ना की जो उमेदवार या तो जो उमेदवार असेल त्याचा तुम्ही नोकरी देणार होता मग दहा दहा उमेदवार कशासाठी बोलणार आणि तुम्ही सिक्सिक तळी ह्या सगळ्या गोष्टी का टाकल्यात कारण की उमेदवार पूर्ण महाराष्ट्रातनं आपल्या पेपर दिले होते महाराष्ट्रात सगळीकडे दिले होते की वेबसाईटवर टाकणं बंधनकारक आहे हा मोठ्या संख्येचा विषय आहे की यांनी वेबसाईटवर का टाकलं सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे दोन हजार भरती तेरा जागेची भरती झाली आहे त्याच्यामध्ये यांनी एक एकही गोष्ट टाकलेली का टाकली नाही त्यांनी असं तर तहसीलदार साहेबात किंवा ह्यांच्या संदर्भात जो अधिकार असतात त्यांनी समोरच्या बसावं समोर तांबाने मी माझी जर माहिती मागवली तर आम्ही नाही वरतीचा अधिकार साहेबांना आमच्या असं पुढची उत्तर आहे अधिकारी अधिकार मागील सहा महिन्यापासून मी या घोषणा पाठवलं कुठलेही त्यांनी ठोस पुरावे देत नाही मग अर्थ काय हा भरती आहे माझी एवढीच मागणी आहे दोन हजार जी भरती झाली आहे त्याची वरिष्ठ अधिकाऱ्याकडे चौकशी करण्यात यावी आणि तात्पुरत्या स्वरूपाची जी तेरा जणांची किंवा पंधरा जणांची काय भरती झाली आहे ती स्थगित करण्यात यावी आणि त्यानंतर या पूर्ण खुलासा करण्यात यावा आणि खुलासा केल्यानंतरच त्यांना जॉईनिंग करण्यात यावी तात्पुरत्या स्वरूपात त्यांना निलंबित करण्यात यावी आणि जी वरिष्ठाकडे चौकशी करून ह्यात जे दोषी असतील त्यांना कठोर कारवाई करण्यात यावी आणि दुसरा मुद्दा आहे माझा दोन हजार तेरा भरती दोन हजार तेरा भरतीमध्ये लेखापालाची भरती केली त्यावेळेस जे नियमवाटी असतात शस्त्री आहे दोन हजार पाचच्या प्रमाणात दोन हजार पाचचा कायदा काय म्हणतो लहान का कुटुंब प्रमाणपत्र घेण्याबद्दल आहे मंदिर संस्थांना कुठलंही लहान कुटुंब प्रमाणपत्र घेतलं नाही आतापर्यंत मंदिर संस्थांमध्ये माझ्या माहितीनुसार मी माझी अजून माहिती पाहिजे चार ते पाच कर्मचाऱ्यांना आपत्त्या तीनच्या वर आपत्ती आहे तरी मंदिर संस्था त्याच्यावर कारवाई का करत मी तहसीलदार साहेबांनाही प्रश्न विचारला तर तहसीलदार साहेबांमध्ये त्याच्यावर काय कारवाई करायचा हा राजीआर नाही त्याच्यापेक्षा हजारवाणी काय बोलतो मी आता जी आर दिलेले आहेत माझ्याकडे पुरावे सगळं काय दिलेले आता मला फक्त एवढीच अपेक्षा आहे की तहसीलदार साहेब व कलेक्टर साहेब याच्यावर काय कारवाई कर का। साधारणतः निवेदनाचा पाठपुरावा आपण किती दिवसापासून करत आहात आणि मंदिर संस्थांकडून आपल्याला काय प्रतिउत्तर मिळालं आहे मंदिर संस्थांकडून साधा एक लेटरसुद्धा आलं नाही मागील सहा महिन्यापासून मी पाठपुरावा करतोय की मंदिर संस्थांना कालपूर्व मी माहिती आली माहिती मागून दिली तर त्यांनी मला प्रतिउत्तर दिलं आहे की आमच्याकडं लहान कुटुंब प्रमाणपत्र नाही नाही अर्थ काय मग शासनाने केला मग तुम्ही ह्या नवीन भरतीला तुम्ही त्याच्याकडे प्रमाणपत्र का घेत माझ्याकराकडे माझ्याकडे प्रमाणपत्र हो का फक्त सहाय्यक आयुक्तला सस्पेंड केल्याचं माझ्याकडे पे पेपरच्या बातम्या परत आता जी आर त्यांनी मध्ये संस्थांचे अधिकारी जी आर घेऊन गेले आहेत यामध्ये सहाय्यक आयुक्त त्यांना डिबार केलेला आहे का ही लोकमतची बातमी आहे आणि तुम्हाला दोन हजार मंदिर संस्थानं ह्या भरतीच्या वेळेस प्रमाणपत्र घेतले हे पण दाखवतो दोन हजार पाचच्या नियमाप्रमाणे प्रमाणपत्र पण घेतलं मग दोन हजार पाचला ला हा काय झाला तेराला भरती झाली आणि दोन हजार आता भरतीचं काय आहे चोवीस भरती झाली तुम्ही प्रमाणपत्र का घेतले मग या दिवशी कोण आहे मग तुम्ही पैसे देऊन भरती केली का तुम्ही मला ना पैसे देऊन भरती झाली का मध्ये दोन पहिल्यांदा तुम्हाला ऐका चार दिवसाखाली तुम्हाला लगेच कळतं की सत्तेचाळीस जणांची तुम्हाला जागा काय तुम्ही पेपर घेता सत्तेचाळीस जणांचे आणि अर्धा रात्री तर तुम्हाला तेरा जणांची गरज कशाला लागते ठीक आहे लागली पण तुम्ही भरती दिली लिहिली पद्धतीने करा ना भरती की आहे लिहिलेली पद्धतीने करा एवढे तुमच्याकडे एक माहिती नीट नाही मंदिर संस्थान आहे काय आहे तुम्ही क्लिअर आहे ना यात दाखवा तुम्ही मला एक माहिती त्यांची क्लिअर आहे का कुठली माहिती दिली त्यांनी क्लिअर हो बा यात लिहून दिले मला हो बाई साहेब साहेब त्यांना सस्पेंड केलं जी जीआर पण मी मंत्री संस्थांना दिलेला आहे आत्ता त्यांचे अधिकारी पाटील साहेब म्हणून त्याला जी आर पण दिलेला आहे की पुरावे अजून काय पुरावं पाहिजे शासनानं कायदा कशासाठी काढलाय तर मंत्री संस्थांना कायदा नाही का हो शासकीय ना शासकीय नियमापर्यंत तुम्ही घेता ना पेन्शन घेत ना सगळ्या गोष्टी घेता निमशासकीय पण त्याला शासकीय नियमला लागू आहेत का नाही मग अधिकाऱ्यांना अभय कुणाच आज दोन हजार तेरापासून अधिकारी हो जो काय असतील तो अधिकारी खुर्चीवर त्याचं नाव आहे आपल्या जर मागण्या पूर्ण नाही झाल्या तर पुढील दिशा काय असणार आहेत पुढील दिशामध्ये मंदिर पुढं मी माझ्या मागण्या मी आता तहसीलदार साहेबांना किंवा त्यांना पत्र दिलेल्या आटीच्या ज्या अटी आहेत माझ्या त्या मी आज सगळ्या मंदिर संस्थांना दिलेल्या आहेत त्यांनी जर आता त्या अटीचं मान्य केलं नाही किंवा पंधरा दिवसांनी जर त्या अटी मान्य नाही केल्या तर मंदिर संस्थांसमोर आमचा आत्मनिर्भर